बघा, मग आपल्याला मराठ्याला आरक्षण मिळाले म्हणून दादा जरांगे पाटील यांचा विजय असो. चला, हे विजय तर असो खरा. डॉक्युमेंट पाठवले, काय झालं एडिट करायचं बघा, कोयता घेऊन बसलोय बघा, कथा कसं तोडा आहे ह्याच्यावर. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला दाखवायचं राहिलेलं की आपण इथलं पत्र बित्र सगळं काढून घेतलेलं होतं तुम्हाला. गाडी इथं मस्तपैकी हे बघा लावून ठेवलं बघा. इथं कडक सगळा कागद लावलं ना, ते सगळा काढून टाकला. इथलं सगळं काढलं बघा. तर फक्त पत्र राहिले, पत्र काढायचं अजून. हे बघा एवढं ठे एवढं काय ठे ठेवलेलं सगळं सगळं बघा आम्ही आता काढून टाकले, कारण काय गणपती तर काय बसवायचं नाही म्हणून आता काढून टाकलं. आता काय करायचं म्हणून काढलं आपलं. तिकडं आम्ही एक गेम प्लेचा व्हिडिओ करायला लागलेलो, मी आणि ते आकाश आमच्या पलीकडला करायला लागलो. आता एडिट चला जाऊ त्याकडे जाऊन येऊया जरा. आपण एडिट करायला लागला तिथे तिथं बसून त्यांच्या घरात. मी त्याला आत्ता एक फाईल सेंड केल्या, म्हणला एडिट करतो आणि पाठवतो तुला. आणि माघारी म्हणजे मलेशियाचा मिलीमिटिया गेम नाही का ती एक, त्याचं आम्ही केलं आहे मस्तपैकी गेम प्लेचा व्हिडिओ केला आहे. ते आपलं एक नवीन नवीन चॅनल काढले आपण, त्या चॅनलवरती टाकणार आहे बघा आपण गेम प्लेचा व्हिडिओ. तर चला जाऊया पहिला त्याच्याकडं, त्या घरला. त्या घरात तर आपण पोचलोय बघा. लागला एडिट करायला म्हणून झोपला बघा इथं. ते बघा आम्ही पाठवले आत्ताच फाईल डॉक्युमेंट पाठवले. काय झालं एडिट करायचं. मित्रांनो, आज आलतो बघा जरा आपल्या जनावरांकडं. लय दिवस झाला आलो नव्हतं इकडं. आलतो मसारांकडं, मसारांकडं लय दिवस झाला आलो नाही म्हटलं. आणि तुम्हाला ती गवारीचं प्लॉट आणि केळीची झाडं ती दावायचं राहिले तुम्हाला अजून. तिकडे जायचं आपल्याला मस्तपैकी. आणि बघा इकडं आलतो मग आपल्या दोन शेरडांपाशी मस्तपैकी कशी आहेत बघा की जोडप कसं करतंय इथं लागली काय करायला. हे बघा हे कशी बघते बघा आपल्याकडे. दोन आहेत बघा, ही एक सेमी ह्याच बाळ आहे ही, आणि ही पण ह्याच बाळ आहे, ह्याच बाळ आहे ही पण. तर चला बघा आपलं डेली रुटीन आहे ती हत्ती काढून आणायचं आहे, ती काय काय काम करायचं आपल्याला. चला जाऊया खाली. मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आणि हे घेऊन आलेलो आहे इथं बघा. मक्क इथं लावलेलं एवढं सगळं मक्क मोठं आले बघा, त्या मोठं आले ओ लावत असतो ते मोठं देत असतं आपण. आईला काय इथं हुलग्यात तण लय झालं हो, हुलग्यात तण लय आले. केळा झाड पण बघा मोठं लाट झालंय केळा झाड. थांबा तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो मी. आणि भेंड्यांना भेंड्या तर लागायच चालू झालेलं आहे. इथलं तण सगळं काढले बघा. हे बघा भेंड्याचा प्लॉट मस्तपैकी सगळ्या भेंड्या लागायला चालू झालेल्या आहेत. असे घरातल्या भेंड्या असतात ते खायला चांगले असतात हो. हे बघा भेंड्या बारक्या बारक्या लागलेल्या मस्तपैकी. हा सगळा प्लॉट असा भेंड्यांचा मस्तपैकी आलाय. पहिला आला नव्हता काय चांगला.
म्हणून आता आत्ताच जरा गवत आले मध्ये, ती काढल्यावर एक नंबर प्लॉट दिसणार आपला. तर तुम्हाला केळाचं झाड, ती केळाचं झाड खूप मोठं आलेलं आहे बघा. ती केळाचं झाड बारकं होतं नाही, कसं आलंय मोठं लाट केळाचं झाड. आपला इशे भेंडी भेंडीचा प्लॉट मस्तपैकी आलेला आहे बघा मित्रांनो. आपण लावलेलं काय वाया जात नसते हो, येतंयच ही. भेंडी भेंडी प्लॉट कसा टॉपमध्ये आलाय बघा. तुम्ही पण लावत जावा काहीतरी घरात भाजीपाला आपलं, हुलगे शेंगा मक्क बिक्क लावलंय ना मस्तपैकी. चला आता जाऊया मेन कामासाठी, आपल्या हत्ती घास काढायचा आपल्याला, मेन हत्ती घास काढण्यासाठी जाऊया खाली. हे बघा हत्ती घास पण इथनं जायला आपल्याला करायला लागला अडचण. इकडं जो इकडं जरा बारका राहिला आणि इथनं जिथनं रस्ता आहे तिथंच मोठा आलाय हो. काय कुठनं कसं काढशील तसं येत असतो हो हत्ती घास पण. हत्ती घासाचं पण कसं असतं माहिती आहे का, रस्ता मधनं ठेवला पाहिजे आणि कडनं तिथे काय काय कुठलं याला खत टाकायचं काय वाढनाच हत्ती घास बघा. एवढा हत्ती घास राहायला लागलाय, वाढनाच झालाय, साप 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 मोठा होईन झालाय. काय करायचं, एक सर म्हणून काढत नेल्या जातो बा, एक सर नेल्या काढत, कारण ती जरा उंच आहे म्हणून. ही गेल्या पुढे या राहिल्यात बागा मागं एवढ्या सगळ्या. तर चला काढूया पहिला आपण वैरण आणि मग भेटूया. मित्रांनो तशी तऱ्हेने लय सगळी वैरण काढून झाल्या. ते कवळा काढलाय, ते कवळा काढलाय. तुम्हाला माहित आहे जरूरीप्रमाणे आपण दोनच कवळा काढत असतो. आणि कालच आपल्याला एक आनंदाची बातमी मिळाली बघा, मग आपल्याला मराठ्याला आरक्षण मिळाले म्हणून दादा जरांगे पाटील यांचा विजय असो. चला हे विजय तर असो, खरं आपलं काम करा पाहिजे. भेंडे नेऊन टाकायचं वर. बजरंग बली की जय जय म्हणत घेतला आणि एकदा भेंडा. कसा आहे भेंडा यो बघा वरत खालतं पण बघा मला बघा आणून आता भेंडा.
आता टेबलावर बसून तोडून घेऊया. चला बघा, कोयता घेऊन बसलोय बघा, कथा कसं तोडा आहे ह्याच्यावर. आता आपण तोडूया लवकरात लवकर. आणि मसर लागली त्याने वरडायला आणि बघत बघत बसत्या बघ आम्ही बघते ती इकडे जो, त्यामुळे लवकरात लवकर तोडून त्यांना टाकून घेतलेला भाग आहे. बघा अशी गजगजून वैरण टाकायला लागते, धावून भरूनच टाकायला लागते हो, त्याशिवाय वरडाई बंद होत नाही. खाऊ दे दाबूनच आप मासे झाले तर ओढून काढतो आता उद्याच्या उद्या. तर मित्रांनो, आपलं सगळं खालचं काम करून झालेलं आहे. आपण आता आलेलो आहे वर. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर चॅनल नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. Thanks watching, bye.